नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये शशिकांत आता अक्षयला म्हणतो की तू ड्रायव्हर आहेस माझ्या गाडीचा, चल आता लवकर मला ऑफिसला सोड. त्यावर अक्षय खूपच संयम पाळतो आणि म्हणतो की ठीक आहे, बसा तुम्ही गाडीमध्ये, मी तुम्हाला सोडतो. त्यानंतर अक्षय जेव्हा गाडीमध्ये बसतो, शशिकांतला बसवल्यानंतर तिथे अभि येतो. अभि आता अक्षयच्या बाजूला बसतो. त्यावर शशिकांत म्हणतो की अरे अभि, आपण मालक आहोत आणि तू ड्रायव्हरच्या बाजूला बसलास का? मागे ये ना, आपण मालक आहोत ना. त्यावर अभि म्हणतो की नाही काका, मला कम्फर्टेबल आहे, मी इथेच बसतो, तर आपण निघायचं का? त्यावर अक्षय म्हणतो की पण तुम्हाला कुठे सोडायचं आहे? शशिकांत म्हणतो की आत्ता सध्या तरी मला ऑफिसलाच सोड. असं म्हणून ते खूप हसतात अक्षयवरती. आणि शशिकांत आता खूप मजा घेत आहे अक्षयची. अक्षयने संयम राखायचं ठरवलेलं आहे, पण मात्र शशिकांतला वाटेल ते बोलण्याचं त्याने ठरवलेलं असतं. तर आता अक्षय मनातच म्हणत असतो की तुम्ही काहीही बोला, तुम्ही कितीही चरबी आहे, तुम्हाला खूप मस्ती आहे, तुम्ही कितीही काहीही केलं तरी मात्र मी शांतच राहणार, मी संयम राखणार आणि एक दिवस तुम्हाला त्रास होईल माझ्या शांत राहण्याचा, इतका मी शांत राहील, असं म्हणून तो स्वतःच हसत असतो. त्यानंतर तो गाडी स्टार्ट करतो आणि शशिकांत आणि अभिला ऑफिसमध्ये सोडतो. तर दुसरीकडे आता शशिकांत दुसऱ्या दिवशी घरामध्ये तो सर्वांसमोर म्हणतो की हे बघा, मी लिस्ट बनवलेली आहे यांच्या पगाराची, अक्षय आणि रमाच्या. जर अक्षयने काही चुकी केली तर रमाचा पगार कट आणि जर रमाकडून काही चुकलं तर त्याची शिक्षा अक्षयला देणार, असा माझा प्लॅन आहे. त्यामुळे पगार देताना मी ही सर्व गोष्टी बघणार आहे. हे पाहून मात्र सीमाला खूपच वाईट वाटत असतं. तर पुढे आता अभि अक्षयला भेटतो आणि म्हणतो की तू एक काम कर ना, कशाला इतका त्रास सहन करत आहेस? इतकी सोपी गोष्ट आहे, तू ना त्या रमाला सोडून दे, म्हणजे सर्व काही सुरळीत चालेल. सर्व काही त्या रमामुळेच होत आहे ना अक्षय, मग काय नाही सोडत तू तिला, दे ना एकदाचं सोडून. असं म्हटल्याबरोबर अक्षयला खूपच राग येतो. अक्षय म्हणतो असं आहे का, तू जर मला माझ्या बायकोपासून वेगळं करायला निघाला आहेस का? तर मग एक काम कर ना, तू ही आरती वहिनीला सोडून का नाही देत? सोडून दे ना आरती वहिनीला तू पण. असं म्हणून तो अभिचं तोंडच गप्प करतो. तर अक्षय त्याला खूप छानपैकी टोमणं मारताना दिसणार आहे. तर अभि आता काहीही बोलत नाही. अभिला इथे अक्षयचा खूपच राग येतो. तर पुढे आता असं पाहायला मिळतं की रमा पाहते तिच्या रूममध्ये गेल्यावरती की रेवाने चक्क रमाचा फोटो काढून अक्षयच्या बाजूला रेवाचा फोटो लावलेला असतो. आणि हा फोटो पाहून मात्र रमाला खूप वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते की माझ्या नवऱ्याबरोबर स्वतःचा फोटो लावून देखावा करत आहे काय, माझी काय किंमत आहे हे मला दाखवत आहे का? इथे आता तिला तो फोटो पाहून खूप रडायला येतं. ती विचार करते की रेवा, खरंच रेवाचं लग्न अक्षयबरोबर होऊ शकतं का? अक्षय माझ्यापासून दूर जाईल का रेवामुळे? असे शंभर प्रश्न तिच्या मनामध्ये आता कुजबूज करत असतात. इथे रमाला खूपच वाईट वाटतं की माझा अक्षय रेवाच्या प्रेमात तर नाही ना पडणार, माझ्यापासून दूर तर नाही ना होणार. ही रेवाची काही वृत्ती चांगली नाही आहे, ती काहीही करू शकते. तर पुढे आता ती कपाट उघडून बघते तर कपाटात तिच्या साड्या नसतात. तिला अजूनच वाईट वाटतं की इथे कपाटात माझ्या सा साड्यासुद्धा नाही आहे, म्हणजे ही रूमसुद्धा माझी राहिलेली नाही आहे. रेवा सर्व काही माझं हिरावून घेण्याच्या प्रयत्नात आहे. ना माझ्या साड्या इथे आहे ना अक्षयच्या बाजूला माझा फोटो नाही आहे. म्हणजे आता रेवा नवनवीनच चाल करून मला सतत त्रास द्यायचंच ठरवणार आहे वाटतं. त्यानंतर रेवा पाहते की रमा आणि ह्या रूममध्ये लगेचच तिचा हात पकडून रे रमा रमाला ती बाहेर हकलवते आणि म्हणते की रमा, तू आता सोडून दे, तुझ्या रूमचा विषय काही राहिलेलाच नाही आहे, कारण हा रूम आता माझा आहे, त्यामुळे माझ्या रूममध्ये तू बिना परमिशनचं यायचं नाहीस, समजलास? असं म्हणून रे रमाला ती हकलवूनच देते. तर रमा आता उभी राहते आणि खूप विचार करायला लागते. तिला खूप पश्चाताप होतो इथे येण्याचा. देवा प्लीज मला वाचव, हे काय संकट उभं केलंयस, माझं मी ह्या घराची सून आहे, मला थोडीही किंमत नाही आहे, असं म्हणून ती स्वतःलाच आता खूपच कमी समजत असते. तर प्रेक्षकांनो, खूपच जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. ह्या गोष्टीमधून रमाला कोण सोडवणार, रमा अक्षयचा जो काही त्यांच्यावर आलेले भोग आहे ते कधी संपणार हे पाहणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी पाहत राहा मुरंबा. धन्यवाद.